Welcome back to my YouTube family. आज आपण बघणार आहे कम्युनिटी हेल्थचा चॅप्टर शीतसाखळी, Cold chain. shortsमध्ये बघू. याचा व्हिडिओ, फुल व्हिडिओ व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे. निर्धारित केलेल्या तापमानाला लसीची साठवण व वापर करण्याच्या यंत्रणेला शीतसाखळी असे म्हणतात. आता निर्धारित केलेल्या तापमानाला च्या यंत्रणेला शीतसाखळी असे म्हणतात. शीतसाखळीचे उद्दिष्ट. शीतसाखळी यंत्रणेला लसीची कार्यक्षमता टिकवण्यासाठी अतिआवश्यक आहे. शीतसाखळी खंडित झाल्यास लशी कार्यक्षम होतील व बालकास संपूर्ण संरक्षण देऊ शकणार नाही. सर्व लशीमध्ये पोलिओ लस उष्णतेस अतिसंवेदनशील आहे. ही लस गव गवल्यास खराब होत नाहीत, गोठवल्यास खराब होत नाही. शीतसाखळीचे वापरण्यात येणारे साधने. आता शीतसाखळीमध्ये येणारे साधने: cold room, refriger refrige sorry refrigerator, freezer, cold box आणि लसवाहक शीतगृह. शीतगृह, शीतपेटी, कोल्ड रूम्स, डीप फ्रीजर. शीतसाखळीचे व्यवस्थापनाची गो गो गोदामाची भूमिका. शीतसाखळीमध्ये गोदामाची भूमिका महत्त्वाची ठरते. पाच मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जातो तो सेपरेटमध्ये. आणि शीतसाखळीमध्ये वापरण्यात येणारे, आता शीतसाखळीमध्ये कुठले कुठले साधन वापरतात ते म्हणजेच की हे पॉईंट पाहिले आपण चार: शीतगृह, शीतपेटी, कोल्ड रूम्स आणि डीप फ्रीजर. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या व्हिडिओचा फुल व्हिडिओ आधीच टाकलेला आहे, तसेच जाऊ बघू शकता. Thank you.